नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका छोट्याशा व्लॉगमध्ये. आज आलो आहोत आपण ज्वारीवरती, म्हणजे आपण कडवा पेरले त्याच्यावरती तणनाशक मारायला. तर चला मारून घेऊया फास्टमध्ये. हा आहे आपला ओढा आणि इकडं आहे आपली जी विहीर आहे. तर या यामध्ये पावसाळ्यामध्ये या ओढ्यातून पाणी येतं. आता कमी झालेलं आहे कारण की आता डिसेंबर एंडिंग आहे, जानेवारी चालू झालेला आहे. तर चला याच्यामधलं पाणी आपण फास्टमध्ये आपल्या ड्रमामध्ये भरून घेऊ. आपला जो ड्रम आहे तो पंप तो पंधरा लिटरचा आहे, तर आपण तो भरून घेऊयात फास्टमध्ये. तर मित्रांनो, आपण जोपर्यंत हा पंप भरून घेत आहोत तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, शेअर करा. तर आपण हा तीन बकेट या बसत आहेत, तर या तीन बकेट फास्टमध्ये भरून घेऊयात या याच्यामध्ये आणि नंतर ना आपण औषध ओतणार आहोत. मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यामधून कुठल्या तालुक्यामधून पाहत आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजेच आपल्याला हे कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात ते. तर चला आता यामध्ये पाणी भरलेलं आहे, औषध टाकून घेऊ. हा जे आहे बघू शकतो तुम्ही, हे टोपण जे आहे ते पन्नास एम एलचं आहे, तर पण आपल्याला जे आहे हे ज्वारीवरचं आहे, तर हे चाळीस एम एलनीच मारायचं आहे. आणि हे जे तणनाशक आहे हे मकावरही चालतं, त्याला एकशे वीस एम एलने मारावं लागतं. तर हे पांढरं आहे, तर हे ओतून घेऊयात. हे एकच बॉटल आहे. तुम्ही कोणतं तणनाशक ज्वारीवरती मारता आणि किती एम एलने मारतात ते पण कमेंटमध्ये सांगा. तर चला अजून एक बकेट ओतून घेऊयात पाणी याच्यामध्ये, म्हणजे जे औषध आहे आपण ओतलेलं ते सगळ्या पंपामध्ये पूर्ण मिक्स होऊन जाईल. असं केल्याने काय होतं की पंपामध्ये जे औषध आहे ते पूर्ण मिक्स होत होऊन जातं. तर ते आपण करून घेऊयात. याच्यानंतर जे आहे ते याचं या छोट्याशा टोपणामध्ये जे औषध राहिलेलं आहे ते पण थोडं मिक्स करून घेऊयात, म्हणजे जे पूर्ण औषध जे आहे ते मिक्स होईल. पाणी ओतल्याच्या नंतर बघू शकतो तुम्ही थोडा फेस आलेला आहे, कारण ते औषध जे आहे ते मिक्स होत आहे. बघू शकता तुम्ही आता हे जे मिक्स औषध झालेले आहे एकदम पांढरं शुभ्र झालेलं आहे पूर्ण. तर हे औषध मिक्स झाले. आता झाकण लावून घेऊयात मस्तपैकी याचं. आणि हा दुसरा पंप पण आहे आपल्याकडे, पण त्याचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. ते काय झालं आहे त्याचं, ती बॅटरी खराब झालेली आहे, त्याच्यामुळं तो काय चालत नाही, म्हणून आपला हा दुसरा पंप आणलेला आहे. चला मित्रांनो, हा पंप आता खांद्यावरती उचलून घेऊयात. एक मिनटं कॅमेरा इथं ठेवलेला आहे, कारण आपण एकटेच आहोत, आपल्यासोबत दुसरं कोणी पण नाही आहे उचलून द्यायला, आपल्याला एकट्यालाच पंप उचलायचा आहे. मित्रांनो, तुम्ही एकटा पंप उचलता का सांगा. तर हा आपण पंप एकटा उचललेला आहे. जवळपास हा पंपाचं वजन जे आहे ते पंधरा लिटर पंधरा लिटर पाणी आहे आणि पंपाचं वजन आहे पाच किलोचं असतं, पाच सहा किलो. तर हे वीस किलोच्या पुढे जात आहे. तर चला पुढे जाऊयात, आपल्या रानाकडे जाऊयात.
रानात.
तुम्ही बघू शकताय की आपलं जवळच रान आहे इथंच जवळपासच, त्याच्यामुळे आपण ह्या ओढ्यावरून ते हे भरलं आहे. तर चला मारूयात आपण औषध आता मस्तपैकी. तर इथं आलेलो आहोत, हे आपलं पूर्ण रान आहे आणि आपण जे आहोत इथपर्यंत हे बघा चाललेलो आहोत, चालत चालत आलेलो आहोत. म्हणजे आपलं निम्मं मारायचं झालेलं आहे औषध, या साईडचं सगळं मारायचं झालेलं आहे आणि जे निम्मं राहिलेलं आहे ते इथून पुढचं या साईडचं राहिलेलं आहे. तर दिवस पूर्ण मावळायला गेलेला आहे, अंधार पडायच्या आधी आपल्याला हे सगळं औषध मारून घ्यायचं आहे. तर चला फास्ट फास्टमध्ये आपण पंप चालू करूयात. बटन हे चालू केलं आणि ओकेमध्ये आपल्या फवारा बघू शकता कसं काय चालू आहे. तर पंप कंपनीचं चांगलं आहे, त्यामुळं हा फवारा चांगला आहे, येतोय पडतोय. तर आपण हे औषध मारून घेतलेलं आहे. आणि ही ज्वारी आपली ज्वारी आहे ती जवळपास एक पंचवीस ते तीस दिवसात झाले आहे, म्हणजे महिन्याच्या आतलीच आहे, वीस दिवस पूर्ण झाले आहेत. त्याच्यामुळे आपण याच्यावर तणनाशक मारतो. आणि ही तण पण छोटं छोटं आहे, काँग्रेस वगैरे आहे, तर हे सगळं तण याच्यात आहे, ते सगळं याच्यामुळे जळून जाईल, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर मित्रांनो अजून सांगायचं झालं तर आपल्या जे शेतकरी मित्रांना ना जास्त लोक काय करतात ते फॉलो वगैरे म्हणजे सबस्क्राईब वगैरे करत नाही.
त्याचं कारण असं आहे की लोकांना काय झालं आहे की एडिटेड जे व्हिडिओज आहेत, जे काही ज्यातमध्ये तथ्य नाही आहे, जे नॅचरल व्हिडिओ आहेत ते बघायची सवय लागलेली आहे. म्हणजे काही एडिट केलेले व्हिडिओ आहेत, जे दुसऱ्याची कॉपी करून घेतलेले आहेत किंवा जे रिअल नाही आहेत ते बघायची सवय लागली आहे. ते थोडं ॲट ॲट्रॅक्टिव्ह वाटतात म्हणून ते लोकं बघतात. पण आपले जे व्हिडिओ आहेत ते एकदम नॅचरल असतात, जे
त्याच्यामुळं जे आपले शेतकरी मित्रांचे व्हिडिओज आहेत ते नक्की पाहत जा.